अगं सुनबाई, तू आणखी भाजी धुवून घेतली नाही का? पुसून फ्रीजमध्ये पण ठेवल्या नाहीत तू. मी सकाळी सकाळी भाजी मंडईतून भाजी घेऊन आलोय. नऊ वाजत आले आहेत आणि फ्रीज कधी साफ करणार आहेस? जेवण उरत असेल तर कमी बनवत जा ना. ही पनीरची भाजी परवा दिवशीची आहे ना, कालच संपवून टाकायची ना. मोहनराव फ्रीज उघडून उभा राहिले होते. रूममध्ये असणारी दोन वर्षाच्या छकुलीचं आवरत असताना स्वाती एकदम घाबरून गेली. सकाळपासूनच कामाला लागली आहे. आता छकुली झोपेतून उठली आहे, तिचं आवरत होते. त्यामुळे फ्रीजमध्ये भाजी ठेवायला वेळच नाही मिळाला. सासरे पण असे आहेत ना, जेव्हा माझं काम अर्धवट राहिलेलं असतं तेव्हाच फ्रीज उघडून बघत असतात. मनातल्या मनात स्वाती विचार करत होती. अहो वहिनी, हे दही रात्रभर तुम्ही बाहेरच ठेवलं होतं का? आता ते आंबट होऊन जाईल ना. कढी बनवा आता. तुम्ही पहिलंच पाहिलंच नाही ना, दही बाहेरच ठेवलं. सकाळी फ्रीजमध्ये ठेवायला हवं होतं. तिचा दीर मयूर स्वातीला बोलत होता. अरे स्वाती, तू कपडे पण प्रेस नाही केले. माझी निळी शर्ट कुठे आहे? कपाटामध्ये किती अस्ताव्यस्त कपडे पडले आहेत. तू काय करत असतेस दिवसभर? तिचा नवरा राजेशने आवाज दिला. हो, स्वातीने आवाज देऊन डोक्याला हात लावला. अरे देवा, कसलं सासर भेटलं आहे मला. फक्त सासूचीच कमी होती, तिथे या तीन तीन सासवा मला मिळाल्या आहेत. ही आहे उच्च मध्यमवर्गीय देशमुख घरातील मोठी सुनबाई स्वाती. लग्नाला तीन वर्ष झाली. एक दोन वर्षाच्या छकुलीची जबाबदारी बरोबर घरातील सर्व कामे ती पार पाडत होती. तिची सासू होती, जशा दुसऱ्यांच्या सासवा असतात तशीच तिची पण सासू होती. पण इथे तर पण इथे तर त्रास या घरातील पुरुषांचा आहे. घरातील प्रत्येक छोटा मोठा निर्णय ते घेत असतात. प्रत्येक गोष्टीत ढवळाढवळी करत असतात. हो खरंच, त्यांची कोणत्याच गोष्टीत मदत मिळत नाही. फक्त चुका काढणे, काम सांगणे. स्वाती तिच्या वेळेनुसार घरातील सर्व कामाची जबाबदारी ती सांभाळत होती. प्रत्येक गोष्ट ती मॅनेज करत होती. पण सकाळची वेळ खूपच कठीण जात होती. जेव्हा एका घरात चार चार सासवा होत्या. सासरे रिटायर झाले होते. सकाळी किचनपासून बाथरूमपर्यंत ते घरभर फिरून लक्ष ठेवत होते. ते प्रत्येक गोष्टीचे खूपच बारीक निरीक्षण करत होते आणि परत ते कामाची लिस्ट बनवून देत असे. हे काम झाल्यानंतर कोणतं काम करणार, कोणती गोष्ट करायची नाही, ही प्रत्येक गोष्ट स्वातीला लक्षात ठेवावी लागत होती. सासऱ्याचं सुरू झालं की लगेच दिराचं सुरू व्हायचं आणि त्याच्यानंतर नवऱ्याचं, आणि त्या याच्यानंतर सासू तर आरामात सोफ्यावरती बसून असायची. शेजारील राहणाऱ्या लोकांशी गप्पा मारत बसायची. कधी कधी ती तिच्या खोलीमध्ये मोठा आवाज वाढवून भजन चालू करायची. ते भजन चालू असतानाच स्वातीला तीन तीन वेळा भजन ऐकावे लागत होते. ऐकत आहेस का नाही स्वाती? कपडे का अस्ताव्यस्त पडले आहेत? तू काय करत असतेस? आता तर स्वातीला खूप राग आला होता. ठीक आहे राजेश, कपडे पडले आहेत तिकडे तिकडे तर घरी घडी घालून ठेव ना. माझ्याच्याने होत आहे होत तर नाही ते. मी काम केलेलं तुला आवडत नाही ना, तर ते तुझ्या पद्धतीने तू कर. मला तर असा विचार येतो की सासऱ्यांना पण बोलावं, तुम्हीच सांभाळा घर. थोडा वेळ बडबड करून राजेश बाथरूममध्ये अंघोळीसाठी निघून गेला. स्वातीने छकुलीला तयार केलं आणि बाहेर घेऊन आली. चटई टाकून ते चटईवरती खेळण्यासाठी छकुलीला खेळणी दिली. फक्त म्हणायलाच घरात सगळे लोक आहेत, पण छकुलीला कोणीच सांभाळत नाही. स्वातीला वाटत होतं की सासऱ्यांनी किचनमधून बाहेर यावं, कारण ती किचनमधले काम आरामात करू शकेल. घाबरत घाबरत ती किचनमध्ये आली आणि एकदम दचकली, कारण सासऱ्यांनी तर पूर्ण फ्रीज उघडून ठेवला होता आणि तिचं दार फ्रीजमधलं प्रत्येक सामान उघडून बाहेर दीर उघडून बाहेर काढून ठेवत होते. बाबा, भाऊजी, काय करत आहात तुम्ही? मला नाश्ता बनवायचा आहे. नंतर छकुलीला आंघोळ घालण्याची वेळ होईल. राजेशला टिफिन बनवायचा आहे. सुनबाई, किचनमध्ये डब्बा ठेवायची सिस्टीम बदलली आहे का? कुठेच डबा मिळत नाही. जेव्हा तुझी सासू काम करत होती तेव्हा किचन किती चकाचक राहत होतं. आणि घरात मसूर डाळ शिल्लक होती तर तू किराणा लिस्टमध्ये डाळ का लिहिलीस? तूप एवढ्या लवकर संपलं? दुधावरची साई काढून सासरे म्हणाले. स्वाती गुपचूप ऐकत होती. पटपट हात चालवत तिने पोहे भिजवले आणि बटाटे कापू लागली. अहो वहिनी, थोडे बारीक बटाटे कापा ना, तिचा दीर मयूर म्हणाला. घ्या भाऊजी, तुम्हीच कापून द्या, असं म्हणत स्वातीने मयूरला बटाटा आणि चाकू दिला. सुनबाई, हा काय उद्धटपणा आहे? असं बोलतात का? तुमची चूक सांगत आहे तेव्हा तर तुमच्या काहीतरी सुधारणा होईल ना? एवढ्यात तिची सासू लक्ष्मीबाई आतमध्ये आल्या आणि म्हणाल्या, आज कामवाली येणार नाही सासूबाई, तर शेजारच्या काकूंच्या इथे संगीता येते, तिला एक दिवस आपल्याकडे कामासाठी बोलवा. का? कशासाठी? तू एक दिवस काम करू शकत नाही का? कामवाली येत नाही तर तू एक दिवस काम नाही करणार? नोकरांच्या भरवशावरती राहून तर सगळे आळशी झाले आहेत, सासरे रागात मोठ्या आवाजात म्हणाले. ठीक आहे सुनबाई, आज आत्याच्या घरच्यांना सर्वांना जेवायला बोलवलं आहे. पण सासूबाई, मी एकटी कशी करू सगळं? छकुली पण आहे ना, तिला पण अधूनमधून पाहावं लागतं. अगं कसं करणार म्हणजे? जसे सगळे करतात तसंच कर. तुझ्या माहेरी काय नोकर चाकर ठेवले होते का कामाला? याच्यामुळे तुला काम करण्याची सवय नाही. बाबा, माझ्या माहेरचे लोक सगळे कामावर जातात, म्हणून मदतीसाठी त्यांनी झाडू, लादी आणि भांडी घासण्यासाठी एक बाई ठेवली होती. बाकीचे सगळे लोक मिळून घरातलं काम करत होते. एवढ्यात राजेश म्हणाला, तुझी आजी जेवण बनवत होती, ती स्वतःचं काम स्वतः करत होती, तिचं फक्त घर सांभाळत होती. तुझी आई तर कामावरती निघून जायची. संध्याकाळची भाजी तुझे बाबाच बनवायचे. हे बघ राजेश, हा तुझा बघण्याचा दृष्टिकोन आहे. माझ्या माहेरी लोक सगळे मिळून मिसळून काम करत होते. एकमेकांना ते मदत करत होते. मदत? कसली मदत? अगं बाईचं काम बाईलाच करायला पाहिजे, सासरे रागात म्हणाले.
तेच तर मी बोलत आहे बाबा. जर घरातलं काम मला करायचं आहे तर ते मला करू द्या ना, माझ्या वेळेनुसार. तसं पण आज मला छकुलीला घेऊन डॉक्टरांकडे जायचं आहे. तिला इंजेक्शन देऊन तिचा चेकअप करायचा आहे. मी कालच सासूबाईंना सांगितलं होतं. ठीक आहे, तुम्ही लोक घर सांभाळा, मी चालले. उत्तर न ऐकता स्वाती तिच्या रूममध्ये निघून गेली. राजेश रूममध्ये येऊन म्हणाला, स्वाती, हे कसलं तुझं वागणं? असं बोलतात का तुझ्या सासऱ्यांना? राजेश, तुला मी प्रत्येक वेळेस सांगितलं आहे, प्रत्येक गोष्टीत माझ्या माहेरच्या लोकांना घेत जाऊ नकोस. तुझ्या घरामध्ये आणि माझ्या घरामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तुला नाही समजणार. माझ्या माहेरी सगळे लोक एकत्र येऊन काम करतात. कुटुंब त्यालाच म्हणतात जिथे घरातील लोक एकमेकांना मदत करतात. एकमेकांना मदत करणे, एकमेकांसाठी समर्थन करणं. पण मी इथे तर एकटी आहे. संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी मी सांभाळत आहे. सगळ्यांची पसंती नापसंतीकडे लक्ष देते. पण मला मदत करणं दूरची गोष्ट आहे. टोमणे तर एवढे मिळतात. तुम्ही सगळे प्रत्येक गोष्टीत मध्ये मध्ये करणे बंद करा. तेवढेच माझ्यावरती उपकार होतील. हीच तर माझी मदत आहे. नाहीतर छकुलीची जबाबदारी घ्या. शेवटी छकुली पण लहानच आहे ना. तिला खेळण्यातल्या वस्तूसारखं ट्रीट करत असता. तुम्ही तिच्यासोबत वेळ घालवा ना. बाबांना सांग तिच्याबरोबर खेळायला, बोलायला, तिला गोष्टी सांगा. मी तुमच्या मित्रांसोबत वेळ घालवता, तसाच वेळ छकुलीला द्याल का? किचनमधल्या प्रत्येक गोष्टीत आणि माझ्या कामाबद्दल का बोलत असता? हे बघ स्वाती, तू कुठली गोष्ट कुठे घेऊन जात आहेस? राजेश म्हणाला. हे बघ राजेश, आज ना नाश्ता बनला आहे ना टिफिन. मला डॉक्टरांकडे जायचं आहे, उशीर होत आहे. बाबा आहेत ना, त्यांना सांभाळू दे ना घर. भाऊजी पण आहेत ना त्यांच्या सोबतीला. तसं तुला पण उशीर होत आहे, मला डॉक्टरांकडे सोडून जा. आता देशमुख कुटुंबामध्ये मोहनरावांची मोठी बहीण मनीषा आली होती. मोहनरावांनी आपल्या घरातलं सगळं महाभारत त्यांनी त्यांच्या बहिणीला सांगितलं. हे ऐकून मनीषाबाई खूपच हसू लागल्या. अरे मोहन, तू कधी सुधारणार आहेस? अरे आधी तू वहिनीला त्रास देत होतास, आता सुनबाईला पण नाही सोडलं. अरे तू तिचा सासरा आहेस, सासू बनायचं सोडून दे. तुझं बघून मयूर आणि राजेश पण तुझ्यासारखेच झाले आहेत. एका स्त्रीला तिच्या कामांमध्ये टोमणा मारलेला किंवा मध्ये मध्ये केलेला आवडत नाही. अरे तिला मदत करत जावा, तिची जबाबदारी थोडी तरी घ्या, तिला थोडी तरी मोकळीक द्या रे. अगं ताई, फ्रीजची अवस्था पाहिलीस तू? भाज्या तर बाहेरच पडल्या आहेत, खराब होतात गं. पडू द्या, सकाळी आठ वाजता वाजता आणलेत ना. सुनबाई तर कामात व्यस्त होती, तिने ठेवले असते ना तिचं काम झाल्यानंतर. पण ती काम तर करतेच ना. आता तुला लक्ष ठेवायचं आहे तर बघ बाबा. आत्या, वहिनीने दही आतमध्ये ठेवलं नाही, रात्रभर बाहेरच पडलं आहे, आंबट झालं असेल. तर मी म्हटलं कढी बनवा. मयूर म्हणाला. मयूर, जास्त बोलू नकोस, वहिनी आहे ती तुझी. असं बोलतात का मोठ्या वहिनीला? असं जर बोलत राहिलास तर एक दिवस तू तुझ्या बायकोचा मार खाशील.
दही बाहेरच होतं, तू बघितलं होतं ना? मग तू फ्रीजमध्ये ठेवायचं ना? वहिनीला का सांगतो? याचा अर्थ तू तिची चूक काढतोस. तिला किती वाईट वाटलं असेल. तू तिच्यापेक्षा पण लहान आहेस. तू कढी बनवायची ना? का ऑर्डर देत राहणार तू? असंच पण बोलू शकतो ना वहिनीला. वेळ मिळाला तर कढी बनवून ठेव. आता काय बनवायचं आहे काय नाही तो तिचा निर्णय स्वातीला घेऊ दे ना. एवढा नखरा का करतोस? कदाचित आज स्वाती किंवा कामवाली बाई तुझ्या दुकानावर येऊन तुला टोमणा दिला तर, चुका सांगितल्या तर, तुझ्या अवतीभोवती फिरल्या तर तुला कसं वाटेल रे? हे ऐकून मोहनराव आणि मयूर शांत बसले. चला, संध्याकाळी राजेशचा क्लास घेते. मी त्याला समजावलं होतं की स्वातीला मदत कर, उगीच तिला बोलत जाऊ नकोस. तिच्यावर आता एका बाळाची जबाबदारी आहे. मुलीसोबत वेळ घालव. आणि मयूर, तू घरातली कामे शिकून घे, खुश राहशील. घरातील जबाबदारी नवरा बायको दोघांनी मिळून घेतली पाहिजे. नाहीतर बायको म्हणेल सांभाळू दे सासऱ्यांना घर, मी जाते. स्वाती नाराज होऊन ती तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली. जेव्हा संध्याकाळी ती घरी आली तर घराची कायापालट झाली होती. किचनमधून जेवणाचा सुगंध येऊ लागला होता. मनीषाबाई आणि सासूबाई दोघी मिळून जेवण बनवत होत्या. सासरे आणि मयूर भाऊजी टेबल लावून ठेवत होते. अरे सुनबाई आलीस? जा फ्रेश होऊन घे. दे आमच्याकडे छकुलीला, आम्ही सांभाळतो तिला. ठीक आहे बाबा, तुम्हीच सांभाळा आता तिला. असं म्हणून स्वाती तिच्या खोलीमध्ये निघून गेली. आता तिला समजलं होतं की ही सगळी जादू मनीषा आत्याने केली असणार. मनातल्या मनात मनीषा आत्याला धन्यवाद दिलं. मनीषाने त्या दुसऱ्या शहरात राहत होत्या. कधी कधी ती येत असायची, पण आज स्वातीने सगळ्यांना जास्तच ऐकवलं होतं. स्वातीची तक्रार सगळ्यांनी मनीषा आत्याकडे केली होती आणि मनीषाने त्याने मनीषा आत्याने सगळ्यांना वटणीवर आणलं. मित्रांनो. तर मित्रांनो, घरामध्ये पुरुष लोक काही कारण नसताना मध्ये मध्ये करत असतात. प्रत्येक गोष्टीत कमी लेखणं याच्यापेक्षा हे बरं आहे की घरात मदत करणं, स्वतःचं काम स्वतः करणं. उगीचच काही कारण नसताना त्रास करून घेऊ नये. तुम्हाला काय वाटतं आहे? तुम्हाला पण अशा परिस्थितीचा सामना करावा लागला आहे जेव्हा घरातील पुरुष लोक तुमच्या कामांमध्ये व्यत्यय आणतात, त्रास देतात?